हा, नारायणगाव जायला, मंचरला जायला.
आळे फाट्यापर्यंत सोडा ना, नारायणगाव मंचरला जाईल गाडी.
काय करा, आमच्या गाड्या बोलावल्या.
हा?
हे आमदार साहेब आहे, कसे तुम्हाला सोडता येईल?
कळलं कळलं, आमदार आहे ते चेहऱ्यावरनच कळलं, कारण की आमचा पुतण्या यांच्या शाळेत आहे ना नारायणगावला.
ताई.
हा, आहे ना.
श्रेयस थोरात.
सगळ्यांना एक एक सगळ्यांना दिलेलं आहे.
ज्यांच्याकडे दिले ते बस चला गाडी.
आम्हाला सोडवता का पहिले?
ए थांब, ए थांब, ए थांब थांब.
आम्हाला वाटलं का आमदार साहेब येतील ना गावचे, तर आपल्याला सोडतील, यांना बाहेरला बोलवतील. हो ताई, कुठे गेल्या?
लावा ना तिला फोन.
मी बोलवते ना, आमदार साहेब इकडचे असतील तर आपल्याला मदत करतील म्हणून बोलली की नाही? पॉलिटिक्स मध्ये आपल्याला लय माहिती.
ए. हो का? तुमची कुठली गाडी होती?
ठीक आहे, बाकी कार आहे.
तुम्ही कुठले? हा, कुठले आहेत तुम्ही?
चला ना मग आपण पुढे बसू, पुढे आहे ना जागा.
हो का? बरं, गाडी चालत नाही का?
नाही चालत नाही.
पोलीस चालत नाही इथं?
टर्न घ्यायचं होता.
टर्न घ्यायचा होता म्हणून एकदम स्लो होता, जागेवरच होता.
मागून जाऊ तुम्ही?
नाही, पुढूनच ही गाडी फ्रंटने आली.
तुम्ही कुठे इकडे?
हा, आम्ही तिकडून ही गाडी इकडनं येत होती. आम्ही इकडे टर्न घेणार होतो, स्लो होती एकदम जागेवर. ही गाडी जोरात आली आणि
तरी पण तिकडे असं हे पण बाबा आमच्यासोबत लहान बाळ आहे.
तुम्ही जाणार कुठे आता?
आम्ही आता राजगुरुनगरला
जाणार आहे का? गाडी हलत नाही का गाडी?
नाही नाही,
आले का? त्यांचा बसचा कोण येणार आहे? ड्रायव्हर कोण आहे?
अरे फाटे ते साहेब आलते, ते म्हणजे
कोण साहेब येणार आहे? कल्याण रोडला आहे, कल्याण रोडला, आळ्या फाट्याच्या पुढं. हा, बायपासच्या पुढे.
ताई, काय आमदार साहेबांनी तुम्हाला गाडी दिली आळ्याकडे?
हो, धन्यवाद हा का त्यांचं.
काय झालं होतं नेमके?
नाव त्यांचं?
काय झालं होतं? अतुल शेठ बेनके.
हा?
अतुल शेठ बेनके.
तुम्ही, अ, हे काढता का?
ताई, काय झालं होतं या ठिकाणी?
त्यांना नाही टेन्शन.
काय झालं होतं? तुम्ही का थांबले होते इकडे?
आम्ही गाडीला
म्हणजे अपघात झालाय म्हणून?
ते गाडी कधी येणार?
ते बोरसे आहे का? काय जाणार दोन किलोमीटर.
त्या वडगावच्या पुढं आलं. नाही म्हणलं, तुमचं तिकडं नारायणगावला आहे ना बंगला तो सोन्याचं नाव.
इकडेच आहे मी मी यांच्याकडे भेटायला आलो यांना.
अच्छा अच्छा, मी तेच म्हणलं.
ते येतात बरं का, जवळ आले. ते आहे आतमध्येच आहे, पण असं जर आमच्या माणसाचं दुसऱ्याच्या घरी माझं नाही त्यांच्या.
आमदार साहेब, काय नेमकी प्रकार झालाय? तुम्ही स्वतःची गाडी प्रवाशांना दिली, काय झालं होतं या ठिकाणी?
या वडगावांच्या हद्दीत जे कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळं एक छोटी कार जी राजगुरुनगरला चालली होती त्यांचा आणि ह्या बसचा ऍक्सिडेंट झाला. अं, सुदैव असं आहे की कोणाला लागलं नाही आणि अं, जे बसमधले जे प्रवासी होते ते पुढं आळेफाटा किंवा नारायणगाव किंवा मंचरला त्यांच्या ठिकाणी पोहोचवायचे होते, पण बऱ्याच वेळची बस काही येत नव्हती आणि ते जवळपास अर्धा पाऊण तास थांबले होते. म्हणून इथले जे प्रवासी आहेत त्यांना मी इथं चाललो होतो, तर त्यांना मी अ, आळेफाट्याच्या स्टँडवर आमच्या ड्रायव्हरला सोडायला सांगितले. दोन हेलपाटे मारून ते सोडू. आणि हे जे कुटुंब आहे त्यांच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला आहे, तर एस टीच्या डिपार्टमेंटकडून त्यांना काय भरपाई आपल्याला देता येईल किंवा त्यांना मदत करता येईल ते मदत करून देण्याचा प्रयत्न करू. पण अ, सर्वांना कोणाला लागलं नाही हे चांगली गोष्ट आहे.
आता ओतूरच्या या बाजूने एक बाजूने कॉन्क्रिटीकरणचं काम पूर्ण झालंय. आता शिवजयंती, उद्या शिवजयंती आहे, तरी देखील कॉन्ट्रॅक्टरने त्या ठिकाणी अ, एक वाहतूक सुरू केली नाही. एक बाजूने सुरू करायला पाहिजे होती. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या दोन्ही लेंथनी चालू आहेत.
हो, ते त्याच्यामुळंच हे अपघात झालेला आहे आणि त्याच्याकरता वन वे होण्यासाठी संबंधित अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरला मी लगेच सांगतोय की त्यांनी डायव्हर्जनची प्रोव्हिजन करावी आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून एक गाडी जाईल आणि इकडून खालून एक गाडी गेल्यानंतर ते अपघात होणार नाही आणि त्याचे प्रोव्हिजन आज रात्रीतूनच करण्यासाठी मी आता लगेच सूचना देतो.
एक काम कर झंझने, कंडक्टरला घेऊन जा, आपल्या मिनी बस मध्ये जा आणि ठेवून बसून दे सर.
ही गाडी कुठे जाणार?
तुम्हाला कुठे जायचं?
मंचरला.